पंचायत व्यवस्था ही ग्रामीण भागाच्या विकासाचा कणा, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. शिरूर अनंतपाळ पंचायत समितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुका स्तरीय कार्यशाळा संपन्न. पंचायत व्यवस्था ही ग्रामीण भागाच्या विकासाचा कणा आहे. त्यामुळे ती सक्षम, कार्यकुशल व आदर्श असणे गरजेचे आहे. याच पंचायतच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास होणार असून येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य अधिक सुरक्षित होईल. त्यामुळे ग्रामीण भागाच्या भविष्याची जबाबदारी आपल्यावर आहे, ही भावना ठेवून प्रत्येकाने काम केले पाहिजे, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आहे. शिरूर अनंतपाळ पंचायत समिती सभागृहात आयोजित पंचायती राजला अधिक बळकटी देणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुका स्तरीय कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील हे बोलत होते.
अडचणी काम करत असताना, जसं सरपंचाला ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना अडचणी असतात, तशाच अडचणी वरपर्यंत असतात. पण प्रमुख माणसांनी समजून घेणं, ऐकून घेणं, त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल हा देखील त्याच्यातला एक प्रयत्न असतो. आज देखील अनेक गावं आहेत, आपण जरी पाहिलं की गावामधले जे काही अंतर्गत विषय असतील, जे काही पोलिसांपर्यंत किंवा गावामध्ये वाद झाले, हे देखील गावातल्या गावातच मिटतात. ही प्रणाली आहे आपली ग्रामपंचायतची ही प्रणाली, आणि ही प्रणाली अधिक मजबूत राहायला पाहिजे. गावातले विषय गावापर्यंतच राहायला पाहिजे. ह्या एक आपल्याला ग्राम समृद्ध जर करायचं असेल, त्याला पुढे घेऊन जायचं असेल, तर आपल्याला ग्रामीण भागांना समृद्ध करण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागणार. खरं तर हा टप्पा चालू कधी झाला? पूर्वीपासून आपल्याला ऐकण्यात येतं की गाव विकसित झाले तर देश विकसित होणार आहे. पण स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्यावेळेस विकसित होण्यासाठी आपल्याला ज्या काय गोष्टी लागतात, त्याच्यासाठी म्हणजे अर्थसहाय्य आपल्या ग्रामीण भागाला मोठ्या प्रमाणामध्ये लागतं. पूर्वीच्या काळामध्ये मागच्या 60 वर्षामध्ये जर पाहिलं आपण, ज्या काही बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, यांचं जाळं हे जिल्हा पातळीपर्यंत त्यांचं जाळं होतं. हे जाळं खालीपर्यंत कधी ग्रामपंचायत स्तरापर्यंत ग्रामीण भागामध्ये यांचं जाळं कधी निर्माण झालं नाही. म्हणजे शहरामध्ये 30% वर्ग राहायचा आणि 80% बँका शहरामध्ये राहायच्या आणि 80%, जवळपास 70% वर्ग ग्रामीण भागामध्ये राहायचा आणि 20 ते 30% बँका हे ग्रामीण भागामध्ये राहायचे. पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर यांनी हे चित्र देशातलं बदललं.
प्रत्येक माणसाला तो बँकेशी कसा जोडला जायला पाहिजे, त्याची आर्थिक परिस्थिती कशी त्या ठिकाणी वाढली पाहिजे, ह्याकडे त्यांनी लक्ष दिलं. 100% खाते आपल्या देशामध्ये निर्माण व्हायला पाहिजेत आणि ह्या सर्व बँकांना अशा सूचना दिल्या की तुम्ही ग्रामीण भागाकडे चला आणि ग्रामीण भागाकडे चला म्हणून ह्या सर्व बँकांना सूचना दिल्या. आणि आपण पहा.
शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.